नमस्कार, मी Rajashri, Rajashri's Annapurna kitchen तुमचं स्वागत आहे. आज मी काळ्या मसाल्याचं मटण बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य लसूण, अद्रक, थोडंसं कोथिंबीर, एक टमॅटो, थोडं मी खोबरं हे भाजून घेतलं, कांदे दोन, थोडे धने, एक कांदा परत चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि हे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण गॅसवर कुकर ठेवलं, बारीक गॅस करून, आणि इकडं मटणला थोडी हळद आणि मीठ लावून घ्यायचं. थोडी हळद आणि मीठ लावून घ्यायचं. तर बघा, हे मटणला मी सगळं हळद मीठ लावून घेतलं. आता गॅसवर कुकर ठेवूया. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकू. थोडं तेल टाकलं की याच्यामध्ये कांदा टाकायचा. याच्यात जिरे किंवा मोहरी टाकायची नाही, कारण की आपल्याला पिवळं सूप पण याच्यातलं काढायचं आहे, म्हणून जिरे मोहरी नाही टाकायची. ते बघा, कांदा तेल थोडं तापलं की कांदा टाकायचा. कांदा हा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा. तर बघा, आपला कांदा मस्त लाल झाला. आता याच्यामध्ये आपण जे हळद मीठ लावलेलं मटण होतं ते टाकून घ्यायचं. ते बघा, असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, त्याला थोडं परतू द्यायचं चांगलं. याच्यावर थोडं झाकण ठेवायचं आणि दुसरीकडे गरम पाणी करायला ठेवायचं. तर हे बघा, मटण असं थोडं परतलं तेलामध्ये. आता याच्यामध्ये मी इकडं गरम पाणी करायला ठेवलं होतं, हे गरम पाणी त्याच्यामध्ये टाकते. ते बघा, याच्यात पाणी टाकून घेतलं मी गरम. थंड पाणी नाही टाकायचं याच्यात, गरमच पाणी टाकायचं. आणि एकदा याला हलवून घ्यायचं आणि याच्यात तीन ते चार शिट्ट्या याला हे करून घ्यायचं. कुकरला कुकरचं झाकण लावायचं. तीन ते चार हे कुकर होऊस तर आपण मसाला भाजून घेऊ. ते बघा, तवा ठेवलेला आहे. आता आपण मसाला भाजायला घेऊ. तर मी बाजरी तुम्हाला सांगायचं विसरले होते, याच्यात थोडे आपण बाजरी पण घालणार आहोत. तुम्ही फुटाणे पण घालू शकता, पण माझ्याकडे फुटाणे नव्हते, मी बाजरी घालते. सगळ्यात आधी बाजरी टाकू, थोडंसं तेल टाकू.
बाजरीने याला खूप छान चव येते. बघा बाजरी भाजली आहे. आता बाजरी काढून घेऊ आपण. आता धने टाकू. धने लवकर भाजतात. इकडं आपलं मटण पण होतं तोपर्यंत. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे ना, कांदा आणि खोबरं नाही भाजायचं. तर हे बघा, हे खोबरं आपण भाजून घेतलं होतं. आता याचे ना आपण छोटे छोटे काप करून घेऊ खोबऱ्याचे, म्हणजे मिक्सरमधून काढायला आपल्याला सोपं हे होईल. सगळा मसाला मी बारीक करून घेते मिक्सरमधून. हे बघा, मी सगळा मसाला काढून घेतला मिक्सरमधून. आता याला आपण परतून घेऊ. तर हे बघा, आता याच्या ही एक वाटी घेतली, याच्या सुके मसाले मिक्स करायचे पाण्यात. आता हा एक मटण मसाल्याचं पाकिट घेतलं मी. थोडीशी हळद घ्यायची, थोडंसं मीठ घ्यायचं. मीठ आपण त्याच्यात पण टाकलेलं आहे मटण शिजताना. आणि हा लाल तिखट घ्यायचं, मी दीड चमचा घेतला, तुम्हाला चवीनुसार जसं हे करायचं. हा माझा गरम मसाला आहे, गरम मसाला घ्यायचा दीड चमचा. आणि हे सगळं व्यवस्थित पावडर मसाले मिक्स करायचे. हे बघा, हे असे मिक्स करून घेतले मी सगळे. आता थोडासा लसण ठेचून घ्यायचा, म्हणजे लसण थोडा हे करून घ्यायचा. आता याच्यावर एक पातेलं किंवा कढई ठेवून घ्यायची, त्याच्यात तेल टाकायचं. तुम्हाला जितकं भाजीला तेल टाकायचं, आपण मटण शिजताना पण तेल टाकलं होतं म्हणून जास्त नाही तेल टाकायचं, मसाला परतण्यापुरतंच तेल टाकायचं. आता याच्यात थोडी मोहरी मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतरच जिरे टाकायचे. तडतडली तर जिरे टाकायचे. जिरे थोडे फुलले की लसण टाकायचा. लसणाला हलवून घ्यायचं, व्यवस्थित लाल करून घ्यायचा असा.
आता बघा, आपण गॅसची फ्लेम कमी केली आणि हे लसूण असा लाल थोडा झाला की याच्यात आपण जे मसाले पाण्यात मिक्स केले होते सुके मसाले ते टाकायचे. आणि हे याला थोडंसं असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, असं तेल सुटूस तर याला, म्हणजे थोडासा कच्चेपणा याचा जातो. ते भाजलेलेच असतात सगळे मसाले, पण थोडंसं हलवून घ्यायचं. हा एक दोन मिनिटातच याला वरून असं तेल हे होऊन जातं, याचं वर तेल येतं. नंतर आपण जो मसाला मिक्सरमध्ये काढला होता काळा मसाला, तो याच्यात टाकून घ्यायचा. आता हा मसाला व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचा. तर बघा, हे मसाला सगळा असा मिक्स करून घ्यायचा आणि याच्यावर थोडं आहे ना झाकण ठेवायचं. बघा, आपलं मटण मस्त शिजलं. आता याच्यातलं आपण थोडं पिवळं सूप काढून ठेवू. तर बघा, आपला मसाला परतला. आता आपण जी कोथिंबीर घेतली होती ती टाकायची. कोथिंबीर पण मसाला परतल्यावरच टाकायची, नाही तर मग तिचा कलर असा काळपट होतो. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं कोथिंबीर टाकल्यावर पण. आणि जे आपण मटण हे केलं होतं ते याच्यात सगळं टाकून द्यायचं. ते हे बघा, तुम्हाला जितका रस्सा करायचा तितका करू शकता तुम्ही तुमच्या याच्यानुसार. आता याला मस्त एक उकळी येऊ द्यायची. तर बघा, अशी मस्त उकळी आली याला. आता आता आपण सर्व करू. तर बघा, आपलं काळ्या मसाल्याचं मटण तयार झालं, झणझणीत असं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. लाईक व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.